प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीयुक्त परिसर व स्वच्छ पिण्याचे पाणी या मूलभूत सोयी सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामास सुरुवात झाली. गेल्या चाळीस वर्षापासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज व पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस अखेर यश आलं असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्यानं व प्रभागातील भाजप नेते अनंत जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी नग शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजाभाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड, गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रभाग क्रमांक चार मधील भाजपचे गणेश साखरे, नितीन कुलकर्णी, अप्पासाहेब लक्षेट्टी, जगदीश कोरे, देविदास चेळेकर, शिवानंद कुंभार, गिरीश म्हमने, हिरा अटे, अनिकेत अलकुंटे, श्रीकांत कत्तीमणी, महेश जगदाळे, बालाजी भिंगारे, अविनाश सुरवसे, राजेंद्र काळे हेही उपस्थित होते.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे माझ्या माता बंधू भगिनी, प्रथमतः मी सगळ्या बहिणींना सांगू इच्छितो की राखी पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा राखी बांधलं गेलं आपल्या सगळ्याच्या वतीनं, तेव्हा तुमचे सगळ्यांचं म्हणणं होतं की या भागातला विकास व्हायला पाहिजे, ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे आणि <clears throat> या भागातील जे काही कामं असतील, पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन असेल, या सगळ्याचं काम व्हायला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला या राखीची मा बांधत असताना आमचं तेवढंच मागणी आहे आणि ते काम आपल्या या भागातील नगरसेवक व आमच्या नेते आनंद आनंद जाधव यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केलं.
करायला असेल तर समजून घ्या. आणि आनंद नेता जाधवांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांच्या भगिनी, उपस्थित सर्व युवक मित्र, नेत्यांच्या कार्यक्रमाला यायचं तर जितकी युवा पिढी असते तितकीच महिलांची बहिणींचा आशीर्वाद देण्याकरता तेवढीच मोठी गर्दी कायम आनंद नेतांच्या पाठीमागं उभी असते. हे एकदा नाही तर शंभर वेळा आम्ही इथे येऊन बघितलेलं आहे. मग पाळण्याचा कार्यक्रम असू द्या, रक्षाबंधनाचा कार्यक्रम असू द्या किंवा कुठल्या उद्घाटनाचा विषय असू द्या, आनंद नेता जाधवांच्या बाबतीत बोलायचं तर खरंच सांगतो, जे काम विजयकुमार देशमुख साहेब करू शकत नाहीत, जे संतोष भाऊ करू शकत नाहीत, जे अमोल शिंदे करू शकत नाही, आम्हाला रात्री बेरात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही आहे तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो, ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव. आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागलेलं असतं. जे काम आमच्यातनं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात, तेवढी त्यांची किमी आहे. कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे.
प्रभाग क्रमांक चार मध्ये मला तर वाटतं आमदार साहेब, सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी जर कुठे मिळाला असेल, मी पण एक स्वतः नगरसेवक आहे, सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्यात चारही नगरसेवकांनी सगळ्यात जास्त निधी या विभागात आणलेला आहे.
मालक, आज जेवढा आनंद मला झाला तेवढा आनंद समोर बसलेल्या माता भगिनी असतील किंवा समोर बसलेले आमचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांना झाला आहे. पण गेले अनेक वर्ष या भागातली जनता त्या ड्रेनेजच्या घाणपणापासून वैतागली होती. दरवर्षी पावसाळ्यात आमच्या भागात गुडघ्यावर पाणी असायचं, रात्री एकला दोनला फोन यायचे, घरात पाणी शिरलंय. त्यावेळेस आम्ही त्यावेळेस जात होतो, पाणी जा पाणी काढण्याचा प्रयत्न करतो, पण दरवर्षी ही अडचण होती. एका पावसात तर आम्ही आपण देखील बोलवलं होतं, आपण देखील आला होता, आपण देखील त्याची पाहणी केली आणि सांगितले की ह्याचे एस्टिमेट करा, काय लागते ही कायमची कीड संपवा. पण त्यात आम्ही थोडासा अजून स्वार्थ साधला. संपूर्ण मराठा वस्ती मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस आपण आला होता त्यावेळेस पस्तीस लाखाचं ड्रेनेजचं मराठा वस्तीत निम्मं काम झालं मला. आज या ठिकाणी आपण उर्वरित जी मराठा वस्ती आहे म्हणजे शिवगंगा मंदिर परिसराच्या बॅकसाईड म्हणजे आप्पासाहेब लक्षेटी ज्यांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे की शिवगंगा मंदिर समोरचा भाग पण कायम ड्रेनेज भरले असते, तर त्या भागातील देखील आज उद्यापासून त्या कामाला सुरुवात होईल. संपूर्ण मराठा वस्ती आपले पूर्ण बारा इंची लाईन ड्रेनेजचं काम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या चाळीस वर्षाखाली म्हणजे मला तर म्हणजे विजयराव फुटाणे असतील नगरसेवक, त्या काळात पंच्याऐंशी साली मला ह्या भागातली पहिली लाईन घातली पाण्याची. एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्यावेळेस विजयराव फुटाणे नगरसेवक झाले, ते स्थायी समिती सभापती होते बहुधा, त्यांनी ती पहिल्यांदा लाईन घातली आमच्या भागात पाण्याची नवीन त्या काळात, आणि ड्रेनेज पण त्या काळात झाले. म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ते पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळं मी आपला शतशः आभार आहे. आपण माझ्या विनंतीला मान दिला. माझ्या मी जी तुमच्या हा हक्काने मागणी केली की मला मला आमचं झोपडपट्टी भाग आहे, या भागात लोकांना फार त्रास होत आहे. आमचे माता भगिनी मला झोपडपट्टी घरं लहान आहेत, दहा बाराची खोली असते, गुडघावर पाणी असते, तिथं स्वयंपाक करायचा आहे आणि तिथं झोपायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या ह्यांच्या वेदना होत्या या वेदनांना आम्ही व्यथित झालो. काही काही वेळा तर मला आम्ही महापालिकेत अधिकाऱ्याला त्या घाणपाण्याच्या बाटल्या देखील भेट दिल्यात, पण आपण आमची ती मागणीची दखल घेतलात आणि आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे. या भागातील आता समोर असणारे माझ्या मा मायमाऊली असतील किंवा समोर असणारे आमचे काही लहान मुलं असतील, भविष्यात पाच पन्नास वर्षांनी ते सांगतील की आनंद नेता जाधवनं जसं मी आज विजय फुटाणेची आठवण केली तसं माझी आठवण पाच पन्नास वर्षांनी निघेल. त्यामुळे इतकं कॉन्क्रीट काम माझ्याकडे झालं आहे, त्यामुळं मला ह्याचं फार मोठं समाधान आहे. माझ्या या भगिनीनं, माझ्या माऊ माऊलीनं मला दोन हजार बारा साली नगरसेवक संधी दिली होती. दुर्दैवाने त्या काळात मी आपली फार काळ सेवा करू शकलो नाही, पण ती संधी नंतरच्या काळात भविष्यात मिळेल न मिळेल माहीत नाही, पण तितक्याच ताकद मी ज्यावेळेस सोलापूरला आलो त्या या भागातल्या ज्या अडचणी होत्या त्या तेव तितक्याच तडफेनं आपल्यापर्यंत मांडल्या, आपण देखील त्या प्रतिसाद दिला, निधी मिळाला. त्यामुळे मला आम्ही वस्तीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो. राजकीय भाष्य मी काय करणार नाही, पण मला एक अपेक्षा आहे, आता येणारी निवडणूक ही कार्यकर्त्याची आहे. तुमच्या निवडणुकीमध्ये आम्ही व्यासपीठावर असणारे प्रभागातील अजित भाऊ असेल, गणेश साखरे असतील, गौतम असेल, विनायक, आम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्यासाठी जीवाचं रान केलंय. नऊ हजार पाचशे साठचं लीड आम्ही दिलंय. तर मला विनंती काय, ज्यांनी तुमच्या निवडणुकीत जीवाचं रान केलंय, राजाभाऊ काकडे म्हणजे हे सगळेच आम्ही असू व्यासपीठावरचे, ज्यांनी तुमच्या निवडणुकीत जीवाचं रान रान केलंय त्याच कार्यकर्त्याच्या त्याच कार्यकर्त्याला द्या किंवा त्या कार्यकर्त्याच्या पत्नीला द्या. बाहेरचे ज्यांनी तुम्हाला उमेदवारीसाठी त्रास दिला, ज्यांनी तुमच्या निवडणुकीत आम्ही त्यांना आमचे जावई असले तर त्यांना घरातून बाहेर काढले, या लोकांचा आता विषय करू नका. आता निवडणूक आमची आहे, आमच्या पाठीशी आपण खंबीरपणे आशीर्वाद द्याल. तुम्ही जो कोणी जो जे काही पॅनल तुम्ही सांगसाल, जे कोणी तुम्ही उमेदवार सांगसाल, तुम्हाला जितके मतं पडली तितकीच मतं या भागातून भारतीय जनता पार्टीच्या किंवा भविष्यात असणं महायुतीच्या, जर आपली युती झाली तर महायुती, तर महायुतीचे जो कोणी पॅनल आपल्या या भागात असेल तर या भागातली जनता, आमचे ब आमचे सगळ्या माता भगिनी, आमचे कार्यकर्ते, आम्ही सगळे पूर्ण ताकदीनं त्या निवडणुकीत महापालिका देखील तितकीच मतं आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारची ग्वाही देतो. आपण आलात, आपल्या मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.